घेतास तू ती गाडी नवी, घेतलीच मी किल्ली झनी. चालवता ठोकली तरी रागवलास तू नाहीस रे. पार्टीसाठी ये सांगताना फॉर्मल शब्द विसरले, आलास कॅज्युअल तरी संतापला तू नाहीस रे. न पटल्याने माझी मते पाठ फिरवती सगळे, पाठिंबा प्रसंगी अशाही बदलला तू नाहीस रे. एकाहून सुंदर एक अशा कैक तुझ्या मैत्रिणी, माझा साथ विश्वास कधी बहकला तू नाहीस रे. तुझ्या सवे मी वावरता, आई बाबा नव्हती चिंता, प्रेमास त्या अपात्र असा ठरलास तू नाहीस रे. पारखल्या प्रेमा तुझ्या मी, स्वीकारले माझी या मनी, सोबती आयुष्याचा माझ्या म्हणू कसे तू नाहीस रे. ही व अशी कैक गुपिते सांगायची होती तुला रे, युद्धाहून तू परतल्यावर पण परतला तू नाहीस रे. धन्यवाद.
मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.